संविधान बदलण्याची कुणाची हिंमत नाही – केंद्रीय मंत्री नितीन गडकरी. संविधान आम्ही बदलणार नाही, कुणाला बदलू देणार नाही आणि कुणाची बदलण्याची हिंमत नाही, असे केंद्रीय रस्ते वाहतूक, महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी रविवारी ठाण्यातील जाहीर सभेत बोलताना सांगितले. आणीबाणीच्या काळात डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाची ऐशीतैशी करणारे आता संविधान बचावासाठी गावभर फिरत असल्याचं सांगत संविधान आम्ही बदलणार नाही, कुणाला बदलू देणार नाही आणि कुणाची बदलण्याची हिंमत नाही, असे केंद्रीय रस्ते वाहतूक, महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी रविवारी ठाण्यातील जाहीर सभेत बोलताना सांगितले. आपण चांगल्या उपहारगृहात चवीसाठी तर शस्त्रक्रियेसाठी चांगल्या डॉक्टरांकडे जातो, त्यावेळी आपण जात पाहत नाही, मग निवडणुकीत आपण जात का पाह बघतो, असा प्रश्नही त्यांनी उपस्थित केला. ठाणे शहरातील भाजपचे उमेदवार संजय केळकर यांच्या प्रचारासाठी केंद्रीय रस्ते वाहतूक, महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी रविवारी सायंकाळी ठाण्यात जाहीर सभा घेतली. या सभेत गडकरी यांनी काँग्रेसवर टीका केली. लोकसभा निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणावर जातीवादाचे आणि सांप्रदायिकतेचे विष कालवत डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचे संविधान बदलणार असा अपप्रचार करण्यात आला. आम्हाला चारशे जागा मिळाल्या तर आम्ही संविधान बदलू असा प्रचार करण्यात आला, परंतु आम्ही संविधान बदलणार नाही, बदलू देणार नाही आणि कोणाची बदलण्याची हिंमत नाही, असेही ते म्हणाले. आणीबाणीच्या काळात काँग्रेसने डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाची दुरुस्ती केली, परंतु आमचे सरकार येताच आम्ही त्या दुरुस्त्यांमध्ये बदल केला. ज्या काँग्रेसने संविधानाची ऐशीतैशी केली तीच काँग्रेस आता संविधान बचावासाठी गावभर फिरत आहे, अशी टीकाही त्यांनी केली. चुकीच्या आर्थिक धोरणामुळे गेल्या साठ वर्षांमध्ये देशाचा जेवढा पाहिजे तेवढा विकास झाला नाही. आपला देश श्रीमंत आहे, पण जनता मात्र गरीब आहे, अशी टीकाही त्यांनी केली.
सभा असल्या कारणानं मैं आता हूँ, मैं बाद में आता हूँ, पहले इनका कर ले. मैं
देश आहे की ज्या देशामध्ये young talented engineering man power जगात सगळ्यात जास्त कोणत्या देशाजवळ असेल तर त्या देशाचं नाव हिंदुस्थान आहे. आणि म्हणून या देशाचे पोटेन्शियल लक्षात घेता आपला देश खऱ्या अर्थाने जगामध्ये सगळ्यांना दिशा देणारा विश्वगुरू कसा बनला पाहिजे हीच आपल्या सगळ्यांच्या मनातली इच्छा आहे. आणि म्हणून त्याकरता आपल्याला आर्थिकदृष्ट्याही प्रगती केली पाहिजे. जर उद्योग क्षेत्रामध्ये आणि व्यापार क्षेत्रामध्ये आणि शेतीमध्ये प्रगती करायची असेल तर water, power, transport and communication infrastructure develop केलं पाहिजे. जोपर्यंत इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप होणार नाही तोपर्यंत उद्योग वाढणार नाही, शेतीचा विकास होणार नाही. आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्या देशातलं सगळं इन्फ्रास्ट्रक्चर बदलत आहे. मी स्वतः आतापर्यंत पन्नास लाख कोटी रुपयाची कामं करू शकतो. मी नेहमी म्हणतो की काम करण्याकरता पैशाची कमी नाही आहे, काम करण्याकरता इमानदारीने काम करणाऱ्या नेत्यांची गरज आहे.